प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की can NEET PYQ repeat for CET exam? नीटला आलेले जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ते CET परीक्षेला रिपीट होतात का? जर कुणी मला असा प्रश्न विचारला तर माझं उत्तर असेल yes, big S is there. म्हणजे हो, की खूप प्रश्न असे आहेत की जे नीटला पूर्वी विचारले गेलेले आहेत ते CETला रिपीट होतात. मग मी हा व्हिडिओ कशासाठी बनवते आहे, तर खूप मुलं नीटची तयारी करतात आणि जेव्हा त्यांना असं दिसतंय की आता आपल्याला याच्यात नीटमध्ये मार्क्स पडणार नाही, तर ते CET कडे वळतात आणि मग ते BSc nursing वगैरे पॅरामेडिकल कोर्सेस आहे त्याला ऍडमिशन घेतात. किंवा आपले बरेच मुलं आता जो नीटला फिजिक्स आणि केमिस्ट्री हे दोन्ही विषय आहेत आणि PCB ग्रुपची आणि PCM ग्रुपची CET मुलं देतात, त्याला पण फिजिक्स आणि केमिस्ट्री आहे. तर मग तुम्ही त्या CET साठी अभ्यास करताना नीटचे PYQ थोडेच आहेत, प्रत्येक चॅप्टरवर ते खूप जास्त नाही. जसे CETचे PYQ हे खूप आहेत, त्या तुलनेत नीटचे PYQ कमी आहेत. आणि म्हणून तुम्हाला नुसती CETची जरी तयारी करायची असेल तरी तुम्ही नीटचे PYQ बघा, ते जसेच्या तसे किंवा व्हॅल्यू बदलून रिपीट होतात आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असावी, तर सगळ्यात आधी टेक्स्टबुक नीट वाचा. आता बघा, मी आज तुम्हाला उदाहरणासह सांगणार आहे की PYQ कसे रिपीट होतात. तर सगळ्यात आधी पहिल्यांदा आता तुम्ही हे बघा बरं, तर हा प्रश्न तुमच्या मॅग्नेटिक मटेरियलच्या म्हणजे स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये जो चॅप्टर आहे मॅग्नेटिक मटेरियल त्या एक्झरसाइजमध्ये आलेला आहे का? तर हा प्रश्न आधी नीट काळजीपूर्वक बघा. आता हा प्रश्न CBSEचा नीटचा जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये जो चॅप्टर आहे मॅग्नेटिझम अँड मॅटर, तर त्यामध्ये विचारला गेलाय. तर हा प्रश्न बघा, the work done in turning a magnet of magnetic moment capital M by an angle of 90 degree from the meridian is N times the corresponding work done to turn it through an angle of 60 degree. The value of N is given by option A 1/2, B 1/4, C 2 and D 1. हा AIPMT 1995 ला विचारलाय. म्हणजे पूर्वी ह्या AIPMTचंच नाव नीट असं होतं. म्हणजे तुमच्या स्टेट बोर्डच्या सिलेबसमध्ये टेक्स्टबुक खाली जो एक्झरसाइज आहे तोच नीटचा 1995चा PYQ आहे. आता हा प्रश्न परत काळजीपूर्वक बघा. हा कुठे विचारलाय? तर हा CET 2025ला जी CET झाली आहे त्याच्यामध्ये विचारलाय. प्रश्न असा आहे, the work done in turning a magnet of magnetic moment capital M by an angle of 90 degree from the meridian is n times the corresponding work done to turn it through an angle of 60 degree, where the value of n is. हा CET 2025 ला विचारलाय. ऑप्शन ए आहे 0.5, ऑप्शन बी आहे 2, ऑप्शन सी आहे 0.25 आणि ऑप्शन डी आहे 1. तर बघा, असा हा प्रश्न तुमच्या टेक्स्टबुकमध्ये विचारलाय, नीटला विचारलाय आणि CET ला पण विचारलाय. तर आता हा सोडवायचा कसा? तुम्हाला काय दिलंय? तर वर्क डन जे काही आहे, work done that is nothing but the potential energy. मग ही पोटेन्शियल एनर्जी तुमचं magnetic dipole moment capital M दिलंय, तर MB जेव्हा हे पॉझिटिव्ह घेतो तेव्हा initial angle cos theta 1 minus cos theta 2 असं घेतलं आपण. मग आता बघा, याला आपण W1 म्हणू. जेव्हा तुमचा हा मॅग्नेट तुम्ही 90 डिग्री मॅग्नेटिक मेरिडियन पासून 90 डिग्रीला रोटेट करता त्यावेळेस कॉस थिटा 0 मायनस मग कॉस 90 डिग्री. आता कॉस 0 हे काय असतं? Cos 0 degree initial position ते कॉस 90 डिग्री आणि म्हणून W1 that is equal to cos 0 1 असतं आणि कॉस 90 हे 0 असतं. म्हणजे याची व्हॅल्यू झाली MB. म्हणजे मॅग्नेटिक मेरिडियन पासून 90 डिग्रीला जेव्हा तुम्ही रोटेट करता तेव्हा वर्क डन हे MB इतकं घडून येतं. आता बघा, आता ज्या वेळेस तुम्ही त्याला 60 डिग्रीला रोटेट करता त्यावेळेस काय होईल? तर MB, आता इथे cos 0 degree minus cos 60 degree. मग आता कॉस 60 काय असतं? 1 हाफ. मग आता MB cos 0 हे 1 असतं, 1 मायनस 1 हाफ, तर हे झाले बघा 1 हाफ, म्हणजे हे झालं MB by 2 W2 झालं का? आणि मग आता तुम्हाला काय दिलंय? तर हे वर्क डन जे आहे, मग आता W2 that is equal to MB by 2. आता तुम्हाला यातलं रिलेशन असं दिलंय की W1 that is equal to N times W2 आणि तुम्हाला N ची व्हॅल्यू काढायची आहे. मग आपण सबस्टिट्यूट करू की W1 ची व्हॅल्यू आहे MB, आणि एन डब्ल्यू टू ची व्हॅल्यू आहे M B by 2. M B M B काय झाले? कॅन्सल झाले आणि हे एन बाय टू बरोबर 1 आणि म्हणून एन बरोबर 2. बघा, सगळे प्रॉब्लेम तुम्ही सोडवले तर एन ची व्हॅल्यू काय येणार आहे? 2 येणार आहे. मग हा तुम्हाला रेग्युलरला येऊ द्या, CET ला येऊ द्या, नाहीतर NEET येऊ द्या, जर सेम प्रश्न 90 degree to 60 degree rotate होताना जर वर्क डन घडत असेल आणि ते याच्या एन टाइम्स असेल तर एन ची व्हॅल्यू काय येणार आहे? 2 येणार आहे. आणि म्हणून असा काळजीपूर्वक अभ्यास करायचा. तुमची कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर तुम्हाला कसाही प्रश्न आला तरी तो त्याचं उत्तर देता येतं. आणि म्हणून तुम्ही काळजीपूर्वक CETचा अभ्यास करताना NEETच्या PYQ वर सुद्धा फोकस करावा, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमची कमेंट हीच आमची काम करण्याची ऊर्जा असते. चांगला अभ्यास करा, अजून प्रॉपर वेळ हातात आहे, हातातून वेळ निघून गेलेली नाही, तर हार्डवर्क करा, सक्सेस तुम्हाला नक्की मिळेल. आणि बघा, मी सांगितलेली सूचना की CETचा अभ्यास करताना NEETचे PYQ थोडेच आहेत. प्रत्येक चॅप्टर सुरू करताना आधी PYQ बघा, म्हणजे तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप कळेल आणि अभ्यासाला निश्चित दिशा मिळेल. तर all the best and thank you for watching this whole video.